डॉक्टर आदित्य पतकराव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतो. यामध्ये विविध क्षेत्रातील मंडळींनी येऊन भेट देत त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. यावेळी त्यांनी अनेक विविध संकल्प देखील केलेले आहेत. जाणून घेऊया आजच्या या वाढदिवसाविषयी. डॉक्टर आदित्य पतकराव हे आता आपल्या सोबत आहे. त्यांना सेलिब्रिटी डॉक्टर देखील म्हटलं जातं. ते आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आपला वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झालाय. या वाढदिवशी आपण नक्की काय संकल्प केलाय?
सर्वप्रथम धन्यवाद CM न्यूजचे की एवढ्या वेळात वेळ काढून आपण आलात आणि मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मी आपला आभारी आहे. एक दोन संकल्प केलेले आहेत मी की माझ्या या वाढदिवसानिमित्त. पहिला संकल्प असा की माझी नुकतीच नासाच्या प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून निवड झालेली आहे. तर माझी अशी इच्छा आहे की येत्या काही महिन्यामध्ये किंवा वर्षामध्ये मी जवळपास भारतातल्या 1 लाख विद्यार्थ्यांना तरी नासाची ट्रिप, नासाचा टूर, नासा काय आहे हे घेऊन जाऊन त्यांना तिथं समजून सांगावं, अशी माझा तो एक संकल्प आहे. दुसरा संकल्प असा आहे की मी आता नुकताच जपानचा दौरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य पुतळा आम्ही जपानच्या निशिकाशामध्ये बसवला. तर जपानला गेलं असताना असं लक्षात आलं की तिथले जे ट्रेन्स आहेत खूप ॲडव्हान्स आहेत, फास्ट आहेत. तर मी सध्या रेल्वे बोर्डाच्या 3 राज्यांच्या प्रादेशिक सल्लागारपदी पण आहे. तर त्याचा सध्या असा संकल्प करतो की आपल्या प्रत्येक, आता सध्या अहमदाबाद ते मुंबई अशीच एक बुलेट ट्रेन चालू आहे, पण मी असा संकल्प करतो की नक्कीच ह्या सर्व इंटरसिटीमध्ये प्रत्येक शहरांना कनेक्ट करणारी बुलेट ट्रेन असावी. आणि उद्या आपल्या देशाचे केंद्रीय रेल मंत्री माननीय अश्विनी वैष्णवजी येत आहेत. आम्ही त्यांना एक निवेदन दिलं होतं की जोधपूर आणि हडपसर, म्हणजे जोधपूरला इथून जाणारे बरेच प्रवासी आहेत, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल ट्रेन सुरू करावी. तर योगायोगाने साहेबांनी ते मंजूरही केलं आणि उद्या त्या ट्रेनचं लोकार्पण सोहळा आहे. हडपसर ते जोधपूर अशी डेली ट्रेन आहे. उद्या 4 वाजता त्या ट्रेनचं लोकार्पण आहे. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना, पॅसेंजरना त्याचा फायदा होईल. आपल्याला मी हे करेल की आपणही तिथे या आणि साहेबांची बाईट घ्या.
नक्कीच. आपल्याला आता भरपूर जणांनी शुभेच्छा दिल्या, सेलिब्रिटी देखील इथे येऊन गेलेले आहेत. त्यांचे आभार आपण काय मानाल?
खरं तर असं म्हटलं जातं की तुमचं 25 ते 40 वय हे जे 15 वर्षाचं वय असतं, त्या वयामध्ये आपण 3 गोष्टी कमवल्या पाहिजे. एक आरोग्य, धन आणि नाव. आरोग्य तर चांगलं आहेच, धन कमवतोच आहे आपण, आणि दुसरं की नाव. आज चांगलं नाव कमवल्यामुळे आज सेलिब्रिटी किंवा प्रत्येक क्षेत्रातले व्यक्ती येऊन मला शुभेच्छा देऊन गेले. इव्हन हरियाणापासून आले होते लोक, हरियाणा, मध्य प्रदेश, दिल्लीवरनं काही लोक आले होते, त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. बाकी महाराष्ट्रातल्या बऱ्याच आजूबाजूच्या शहरातनं पण लोक येऊन मला शुभेच्छा दिल्या होत्या. खरंच त्यांचे मनापासून, अगदी मनापासून आभार व्यक्त करतो.
तर माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी गेले 25 वर्षापासून चिंचवडमध्ये प्रॅक्टिस करतो आणि गेल्या 25 वर्षामध्ये आमच्या हॉस्पिटलमध्ये बरेचसे डॉक्टर येऊन गेले. प्रॅक्टिस झाल्यानंतर शिकण्यासाठी येतात, नंतर त्यांच्या प्रॅक्टिस सुरू करतात. परंतु काही वर्षांपूर्वी एक असा आगळा वेगळा हरवणारे असा एक मुलगा आला क्लिनिकमध्ये आणि मी त्यांना जॉईन करून घेतलं आणि 2 ते 3 महिन्यामध्येच मला जाणवले की हा मुलगा पुढे जाऊन काहीतरी करणार आपल्या आयुष्यामध्ये, ते म्हणजे डॉक्टर आदित्य पतकराव. तर त्यावेळेला प्रॅक्टिसमध्ये त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली की सर, मला अशी गोष्ट करायची आहे, असा रस्ता शोधायचा आहे की जो रस्ता आजपर्यंत कुणी प्रवासच केलेला नाहीये, भले पोहोचण्याची दिशा वेगळी असेल, परंतु मला एकच लक्ष गाठायचं आहे, ते म्हणजे तुम्ही सांगाल ते डेंटिस्ट्रीमध्ये सगळ्यात चांगल्यातलं चांगलं काम करून दाखवायचंय, परंतु रस्ता मी चूज करणार जो कोणी ट्रॅव्हल केलेला नाहीये. आणि खरंच त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये असा रस्ता चूज केला की ज्या रस्त्यावर कोणी ट्रॅव्हल केलं नाही आणि अत्यंत नेत्रदीपक असं यश त्यांनी मिळवलं. आणि माझ्या अतिशय शुभेच्छा आणि आशीर्वाद आहे डॉक्टर आदित्य पतकराव यांना, आपण भविष्यामध्ये असं यश आणि यशाची शिखरं पादाक्रांत करत जावं आणि माझ्या अनेक शुभेच्छा व आशीर्वाद आपल्यासाठी.
सर्वांचे मित्र डॉक्टर आदित्य पतकराव यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, त्याचप्रमाणे माझ्या देशमुख कुटुंबियांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना सुद्धा आपण पाहत असाल डॉक्टर मंडळी खूपशी अबोल असतात. 10 प्रश्न विचारल्यानंतर एका प्रश्नाचं क्वचित उत्तर देतात, परंतु सर्वांशी मन मोकळेपणे बोलून सर्वांच्या जीवनातल्या सगळ्या सुख दुःख प्रसंगात जे कायम आपल्या बरोबर असतात. नुकतीच त्यांना जी रेल्वेची जबाबदारी मिळाली, ती मिळाल्यानंतर आपला स्वतःचा व्यवसाय सांभाळून सुद्धा त्याकडे व्यवस्थित लक्ष देऊन आपल्याला जी जबाबदारी मिळाली त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट करणं, त्या ठिकाणी जाऊन माहिती घेणं, त्या ठिकाणी कामगार असतील किंवा त्या ठिकाणचे पॅसेंजर असतील त्यांचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याकरता प्रयत्न करणं. त्याचबरोबर ह्या जबाबदाऱ्या पार पाडताना जगामध्ये आपण ज्या वेळेला जगाची माहिती घेतो ती माहिती आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या भागामध्ये, आपल्या शहरामध्ये ती कशी वापरता येईल याचा त्यांचा कायम प्रयत्न मी स्वतः बघितलाय. वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन तिथले अँबॅसेडर्स असतील, तिथले राजकीय नेते असतील, तिथले काही अधिकारी असतील, यांच्याशी संपर्क साधून त्यांना त्यांच्याकडून माहिती घेऊन की आपल्या राज्यामध्ये, आपल्या शहरामध्ये आपल्याला कसं त्याचा फायदा होईल याचंही त्यांचं कायम अनुकरण चालू असतं. मी आपल्या सर्वांच्या अशा मित्राला जरी त्यांनी वाढदिवस कितवा आहे हे आपल्याला सांगितलं नाही तरी सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा आणि त्यांना अशीच यश, उत्तरोत्तर यश, कीर्ती आणि त्यांना ईश्वराची आशीर्वाद लाभावा अशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर आदित्य पतकराव यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सर्वजण एकत्र आहोत. खरं तर एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि तुम्हाला आम्हाला सर्वांना अभिमान वाटावा असं या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. आमचे मित्र शरद मोळे यांनी त्या ठिकाणी खरं तर आम्हाला सांगितलं की आमचे मित्र असे असे आहेत आणि त्यांना नासाचे डायरेक्टर झालेले आहेत, शिवाय रेल्वेवरती सुद्धा ते या ठिकाणी काम करतात आणि नुकतंच त्यांच्या गुरु शिष्याचं देखील आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. देशामध्ये काम करणारे आणि नव्हे तर नासामध्ये रिसर्च करणारे जर आमचे असे मित्र असतील तर नक्कीच तुम्हाला आम्हाला खूप अभिमान आहे. आणि म्हणून अशा मित्राला मी या ठिकाणी माझ्या केदारी परिवाराच्या वतीने, आमच्या जयवंत दहीभाते मित्र परिवार, शरद मोहोळ यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वांच्या वतीने आपल्याला लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी देतो. असंच या ठिकाणी तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट व्हावी आणि आम्हाला अभिमान वाटावा असं काम कायमस्वरूपी होत राहावं म्हणून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी जातो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर आदित्य यांचा जो वाढदिवस आहे हा खूपच आनंदाचा क्षण आहे. या ठिकाणी आमचे फार जवळचे मित्र आहेत पिंपळगुरूमधले. आम्ही त्यांना खूप प्रवास करताना पाहिलेला आहे आणि आज हा क्षण त्यांनी इथं जो आयोजित केला आहे त्याचा खरंच कौतुक केलं पाहिजे. आदित्य सरांना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांनी अशीच प्रगती करत जावं. Thank you very much.
Doctor Aditya यांचा वाढदिवसाचा सोहळा फार आनंदाने होत आहे. मला अतिशय आनंद होत आहे की डॉक्टरांनी त्यांचा पेशा शून्यातून सुरू केल्यानंतर कुठल्या उंचीवर जातात हे प्रत्यक्ष उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मला सांगायचं विशेष म्हणजे सांगलीमध्ये माझी एक शॉप आहे, क्लिनिक, ते डॉक्टर आदित्ययांना मी दिलं आणि त्यावेळेला त्यांनी ते प्रयत्न सुरू केले की चांगल्या पद्धतीच्या मशिनरी त्या ठिकाणी इन्स्टॉल करून पेशंटचे कशी सेवा केली हे मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांना कितीतरी अडचणी आल्या, त्यांनी त्याच्या कामाच्या संबंधी बरेचसे म्हणजे निबंध, शोध निबंध असे केले आणि त्याच्याबरोबर त्यांना बरेच वेळाला असे पारितोषिक मिळाली. त्यांना समारंभ आयोजित करण्याचा योग आला, त्या ठिकाणी त्यांचं कौतुक केलं. तेव्हा आज या ठिकाणी सुरुवातीपासून त्यांनी जे कष्ट केलं त्या कष्टाचं चीज हे आपल्याला आज दिसतंय. आणि त्यांनी सगळ्याच क्षेत्रामध्ये चांगली प्रगती केली, आरोग्यामध्ये, सामाजिक ह्याच्यामध्ये, राजकीय ह्याच्यामध्ये, आणि आता नासामध्ये त्यांचं खरं जे कौतुक होत आहे आणि त्यांना त्याबद्दल खरं म्हणजे आपल्या सर्वांचं त्यांना अभिमानासारखं हे कौतुक आहे. आपण त्यांना धन्यवाद देतो किंवा त्यांचं कौतुक करू यापेक्षा फार मोठं म्हणजे त्यांच्यासाठी आहे. आज हा सोहळा इतका अतिशय सुंदर होत आहे. आई वडील या ठिकाणी आहेत, आई वडिलांचं सुद्धा त्यांचे वडील मी जवळून पाहिले, त्यांच्याशी गप्पा मारले, त्यांनी सुद्धा बऱ्याच वेळेला बोलून दाखवलं की मुलगा असावा तर आदित्यसारखा असावा, कारण आदित्यला हे जर सर्व माहिती सराकलं, त्यांना माणसं कशी जोडायची, पेशंटशी कसं हे करायचं, हे सर्व ज्ञान हे डॉक्टरांच्या जवळ आहे, म्हणून ते ह्या उच्च पदावर गेलेले आहे. मित्र हो, आज माझ्या मुटाळ परिवाराच्या वतीनं मी त्यांचं खरं कौतुक करतो आणि पुढील आयुष्यासाठी जे जन्म त्यांना यश मिळत राहू, मी त्यांना असं फारच मेसेज केला की तुमचे यश हे असं वर चढत राहू आणि त्या पायरीवर आम्ही पाहत राहू. धन्यवाद मित्र हो.
राजकीय, सामाजिक क्षेत्री, शैक्षणिक क्षेत्रातून आपण इथे उपस्थित झाला. आपल्या लाडक्या साहेबांचं वाढदिवसानिमित्त आणि साहेबांनी जे शेतकरी कुटुंबातून, एक आदिवासी गोरगरीब कुटुंबातून एक खेड्या गावात जन्मलेला व्यक्ती आज आईवडिलांच्या पुण्यानं, गुरुजनांच्या पुण्यानं आणि सर्व सदस्य सोयऱ्यांच्या मित्रपरिवाराच्या पुण्यानं आज एवढी उंची भरारी घेतली. साहेबांना अशी उंची भरारी नाही, पुढे जाऊन लाल दिवा मंत्रीपद भेटो यासाठी आम्ही महाराष्ट्रभर आदिवासी कोळी जमात संघटना आपले रामनाथजी कोविंद साहेब राष्ट्रपती साहेबांनी भेट घेतलेलीच आहे. आज मी आपल्यासमोर मुद्दाम बोलायला थांबलोय की साहेबांचं इतकं सत्कर्म, पुण्याचं कार्य आज चालू आहे. खरंच सांगा तेवढं कमी आहे. तुम्ही सर्वांनी साहेबांचं व्यक्तिमत्व जाणून तुम्ही वेळात वेळ काढून आलात. आपल्याला सर्वच माहिती आहे, मी जास्त काही बोलणार नाही. मी rapid action force DM Koli civil engineer contractor, देव धर्म देशासाठी आणि आदिवासी अन्यायग्रस्त समाजासाठी काम करत असताना त्यातील एक माझा लोकप्रिय, माझा जीवन प्रिय असा कार्यकर्ता म्हणजे आमचे आदित्य पतकराव साहेब. त्यांच्यासाठी जोरात एकदा टाळ्या होत्या, मनातून टाळ्या होत्या. माझ्याबरोबर थोडं आवाज द्यायचा, जेवणाची सोय पण झालेली आहे. जोरात बोलत आहे. बोलो भारत माता के, भारत माता के, हर जय श्रीराम. छत्रपती संभाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, माँ जिजाऊ मासाहेब के. आदित्य साहेबांनी खूप कष्ट केले आणि त्यांच्या वडिलांनी, आई वडिलांनी, मी सर्वांना जवळ ओळखतो, त्या सर्वांच्या त्यांच्या बंधूंनी सर्वांनी, त्याचबरोबर आज आपल्याला अभिष्ट सोहळ्या शुभेच्छा देण्यासाठी आपले रॅपिड ऍक्शनचे फोर्स कैलासजी रोटे साहेब, आपले गणेशजी गर्जे, अखिलेश कोळी, रामदासजी कोळी, सगळे कोळी परिवार, आपला सर्व समाज, रॅपिड ऍक्शन फोर्स आपल्याला भरभरून आपल्या पाठीमागे आशीर्वाद रूपी आहोत, आपल्या अडीअडचणीत आहोत. एवढंच बोलतो, जास्त काही टाइम घेणार नाही. धन्यवाद.
या माझ्या व माझ्या परिवारातर्फे डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो.
जय.
सगळ्यांनाच माहिती आहे डॉक्टर साहेब काय आहेत, ते कसे मोठे झाले, त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाही. फक्त एक असं सांगेन की डॉक्टर साहेब एका फॅल्कन पक्षीसारखे. फॅल्कन म्हणजे खूप मोठी घार नसते, एक घारीमध्ये एक छोटासा प्रकार आहे, पण ती उंच उडायची ताकद ठेवते. तशाच प्रकारे ते आज पण उंच ह्याच्यावरती भरारी घेत आहेत आणि आमची सदैव हीच इच्छा असेल आणि आमचा सदैव त्यांना पाठिंबा असेल की तुम्हाला अजून उंच उडावं अशी आमची अपेक्षा आहे. हीच आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करतो.
सन्माननीय डॉक्टर आदित्य पतकराव यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. तर सर्वप्रथम डॉक्टरांच्या आई वडिलांचं मी या ठिकाणी कौतुक करेन की आपल्या पोटी असा पुत्र जन्माला आला आणि मी आशा करतो की असेच पुत्र जन्माला यावेत की त्यांनी आपलं नावलौकिक कीर्ती करावी. डॉक्टरांबद्दल बोलायचं म्हटलं तर मला वाटतं डॉक्टर सामान्य डॉक्टर यांच्याकडे प्रॅक्टिस करत होते आणि त्यावेळेस माझी त्यांच्याशी ओळख झाली आणि डॉक्टरांनी नुकताच एक क्लिनिक सांगलीमध्ये या काकांचं त्या ठिकाणी चालू केलं होतं आणि माझ्या मुलाचे आणि आम्ही असं गंमत जम्मत करत असताना माझ्या दाताला थोडासा त्रास झाला होता आणि डॉक्टरांकडे ती ट्रीटमेंट करायची होती. डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टर म्हटले इथे आमचं फर्निचरचं काम चालू आहे, एक 2 दिवस थांबूया, 4 दिवस थांबूया, असं केलं आणि मग डॉक्टरांकडनंच आपल्याला करायचं आहे. आणि मला वाटतं की सगळ्यात पहिला त्या क्लिनिकमध्ये मीच पहिला पेशंट होता. त्यावेळेस मला वाटतं डॉक्टरांनी माझ्याकडनं काहीतरी 12,000 रुपये फी घेतलेली होती.
तर मी असा पहिला पेशंट होता, 2011-12ची घटना आहे आणि अजूनही माझे दात व्यवस्थित आहे डॉक्टर साहेब, अजूनही चांगले आहे. म्हणजे आपण जरी दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो ना, ते काहीतरी करतात आणि एक 2-4 वर्षामध्ये ते आपण हलायला लागतात. परंतु डॉक्टरांची ट्रीटमेंट अशी होती की अजूनही 12-13 वर्ष झाले काही प्रॉब्लेम नाही. तर असे डॉक्टर आपल्याला बघायला कमी मिळतील. दुसरी गोष्ट की आज डॉक्टरांचं नाव फार आपल्या भारत देशापर्यंत पोहोचलेलं आहे. मला वाटतं औरंगाबाद या ठिकाणी तिथं त्यांच्याकडे महाराष्ट्र रेल्वेचं पण कार्य त्यांच्याकडे आहे. आणि गेल्या आठवड्यात फेसबुकला वाचलं की ते त्या ठिकाणी त्यांनी तिथली देखभाल सुद्धा केलेली आहे. परत परवा असं वाचायला मिळालं की नासा या ठिकाणी त्यांना अध्यक्षपद सुद्धा मिळालेलं आहे. तर डॉक्टर साहेब, आपली अशीच वरचेवर प्रगती होत जाऊ. पुन्हा एकदा माझ्या परिवाराकरिता आपल्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद सर.
आगळ्या वेगळ्या कार्यक्रमानिमित्त मी लातूरवरून इथे येण्याचं एकमेव कारण म्हणजे जे आपले या ठिकाणी आज ज्यांचा आज वाढदिवस साजरा करणार आहोत आपण सर्वजण मिळून, असे आपले डॉक्टर आदित्य पतकराव साहेब यांचा नुकताच लातूर जिल्हा, बीड जिल्हा आणि धाराशिव जिल्हा आणि संभाजीनगर सर्व जिल्ह्यामध्ये गेल्या एक महिन्यापूर्वी एक दौरा झाला आणि त्या दौऱ्यामध्ये आम्ही लातूरकरांनी पाहिलं. साहेब, लातूरकरांच्या वतीनं मी एक प्रतिनिधी म्हणून संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पोहोचलेलो आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे एकच आहे की आपल्याला आम्ही लातूरच्या ज्या काही समस्या रेल्वेच्या होत्या त्या सर्व समस्याचं एक पत्र मी साहेबांना दिलं आणि त्या ठिकाणी मुरुड एक म्हणून थांबा होता पहिलं आणि तो थांबा बंद झालेला होता. पण सर्व मुरुडकरांनी मिळून एक साहेबांना विनंती केली की साहेब, आपण त्या ठिकाणी आमची गैरसोय होत आहे आणि आपण त्या ठिकाणी आमच्यासाठी एक थांबा उपलब्ध करून द्यावा. साहेबांनी कुठल्याही क्षणाचा विलंब न करता तुमच्या थांब्यासाठी मी दिवस रात्र प्रयत्न करतो आणि तुम्हाला थांबा मिळवून देतो म्हणल्यामुळे सर्व साहेब आज मुरुडकर मला स्वतःहून त्यांनी पाठवलं की साहेबांच्या आपण वाढदिवसाला जावं आणि आपल्यासाठी साहेब आपण जो दिलेला आम्हाला शब्द आहे तो आपण नक्कीच पाहणार आणि यापेक्षा सुद्धा आपण मोठ्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरणार. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना शब्द देतो आणि माझ्या सर्व चिवडे पाटील परिवाराच्या वतीनं आपल्याला आई तुळजा भवानीच्या वतीनं साक्ष ठेवून मी आपल्याला शब्द देतो की साहेब, आपल्या वाढदिवसानिमित्त सर्व आपल्या मित्र परिवारांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.